ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्षुल्लक कारणावरून एका तरुणावर वार करून जखमी केल्याची घटना उल्हासनगरच्या गायकवाडा परिसरात घडली आहे. जखमी तरुणावर सध्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून आरोपी मात्र फरार झालेत. दिनेश जावरे असं जखमी तरुणाचं नाव आहे. दिनेश हा माजी नगरसेवक प्रधान पाटील यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतो. दिनेश हा प्रधान शेठच्या जीवावर उड्या मारतो आणि इकडच्या तिकडे चुगल्या करतो. या कारणावरून महाशिवरात्रीच्या रात्री धनेश मडवी आणि ज्ञानू मडवी यांनी गायकवाडपाडा चौकात दिनेशला अडवून मारहाण केली आणि धारदार चाकूने छातीवर वार केले. आता या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
काय सांगशील मित्र, काय झालं तुझ्याबरोबर? कोणी वार केला तुझ्यावरती आणि कुठं झालं, कधी झालं?
मी राहतो, माझं नाव दिनेश जावरे आहे. मी राहतो उल्हासनगर पाच, सेक्शन छत्तीस, गायकवाडपाडा क्रमांक दोन. तर मी मार्केटमध्ये गेलतो टी शर्ट घ्यायला. टी शर्ट तर काय मला भेटला नाही. तर मी जसं घरच्या रस्त्याला निघालो, माझा मित्र पण होता अरबाज करून, तर आम्ही दोघं घरच्या रस्त्याने निघालो. गायकवाडपाड्यात प्रधान शेठचं ऑफिस आहे, प्रधान शेठ यांचं ऑफिस आहे. मी त्यांच्याकडे जॉब करतो, ड्रायव्हिंग करतो. तर मी त्या पोराला ऑफिसच्या इथं सोडलं. जसं सोडलं ना तसं एक धनेश मडवी करून आणि एक ज्ञानेश्वर मडवी करून हे दोन पोरं आले. ते पण माझे मित्रच आहेत, आपले काही इथे हे नाही. पण त्यांनी मला असा प्रश्न केला की ते बोलतात की तुझी म्हणजे तू इथल्या गोष्टी तिथं लावतोस. म्हणजे कोण बोला? धनेश मडवी मला बोलला तू इथल्या गोष्टी तिथं लावतो. तर त्याला बोललो काय असेल ना त्याला समोर येऊ नये, जर मी चुकीचं आहे तू मला दोन चापटे मार. तर ते बोलतो, धनेश बोलतो तू लय जास्त बोलतो, ओव्हर बोलतो. मग त्यांनी डायरेक्ट मला मारायचं चालू केलं, धनेश मडवीनी आणि ज्ञानूनी. ज्ञानूनी एक चापट मारली, तर तो पण झाला साईडला सोडवता सोडवता. मग ह्यांनी डायरेक्ट राईट केली माझ्यावरती, धन्यानी ज्ञानूनी, डायरेक्ट काहीच कारण नसताना.
तुझी तक्रार पोलीस में केली आहे का तुम्ही?
मी शिवाजीनगरला माझी तक्रार केलेली आहे. तर मी इथं सात तारखेला आलेलो आहे. सात तारखेला तर माझी एन सी आर वगैरे सर्व झालेलं आहे. तर मी कंप्लेंट वगैरे घेतली माझी. तर तिथपर्यंत रिस्पॉन्स चांगला आला आहे त्यांचा पण शिवाजीनगरवरनं, की ते त्यांनी ताबडतोब दोन डबे पाठवले पोलिसांचे, त्यांनी पण सहकार्य केले आणि ते आरोपी आता फरार आहे.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एकच आहे, त्यांना लवकरच्या लवकर अटक करावी बस. मेन धनेश्वर मडवी आहे, त्याला त्यांनी माझ्या घरी धमकी दिलेली भावाला, तुझा भाऊ कुठं पण भेटेल, त्याची विकेट पाडेल, त्याचा जीव घेईल, असं काही कारण नसताना मारहाण केलेली आहे मला. आणि मला एकच आता न्याय पाहिजे की त्याला तीनशे सात केस लागावी धनेश मडवीवर, बस.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.